नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आज आपण सूर्याच्या राशी परिवर्तनाची चर्चा पाहणार आहोत. दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार वाजून वीस मिनिटांनी ज्योतिषशास्त्रामध्ये सर्व ग्रहांचा राजा असलेला हा सूर्यग्रह आपले राश्यांतर करत आहे आणि तो आपल्या गुरुच्या राशीत म्हणजेच धनुराशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि येथे त्याचे वास्तव्य चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत असणार आहे. चौदा जानेवारीला मकर संक्रांत असते, यालाच सूर्याचे मकर संक्रमण असे म्हणतात आणि सध्या सूर्याचे धनु संक्रमण होत आहे. जीवनामध्ये पदप्रतिष्ठा, मानसन्मान, आरोग्य यांची प्राप्ती हा सूर्य आपल्याला मिळवून देत असतो. सूर्य जर कुंडलीमध्ये अनुकूल नसेल तर अशा वेळी अनारोग्य, अपयश, अपमान अशासारख्या गोष्टींना जातकाला सामोरे जावे लागते आणि म्हणून सूर्याचे राशी परिवर्तन प्रत्येकासाठी महत्त्वाचे ठरत असते. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे. सूर्याचा धनुराशीमध्ये प्रवेश झाल्यानंतर येथे त्याची मंगळाशी युती होणार आहे. याला ज्योतिषशास्त्रात पराक्रम योग अशी संज्ञा आहे. तर अशा या सूर्यावर शनी आणि गुरु या दोन ग्रहांची दृष्टीसुद्धा असणार आहे. असा हा सूर्य प्रत्येक राशीसाठी कसा असणार आहे याची आपण ज्योतिषीय चर्चा पाहणार आहोत. सिंह सिंह ही सूर्याची एकमेव स्वराशी आहे आणि सूर्याला एकच दृष्टी असते, ती म्हणजे सातवी. असा हा सूर्य प्रत्येक राशीसाठी कसा असणार आहे याची आज आपण ज्योतिषीय चर्चा पाहणार आहोत. सर्वप्रथम मेष राशीची चर्चा ही आपण पाहणार आहोत. मेष राशीसाठी पंचमेश असलेला हा सूर्य नवम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. अर्थातच मेष राशीसाठी हा एक अत्यंत श्रेष्ठ असा कालखंड आहे. त्यांना त्यांच्या भाग्याची जोड मिळताना दिसत आहे. प्रत्येक कामामध्ये सफलता हे ते मिळवू शकणार आहेत. नोकरी आणि व्यवसायासाठी हा कालखंड चांगला आहे. नोकरीमध्ये वरिष्ठांचा सहयोग हा सुद्धा तुम्हाला मिळताना दिसत आहे. आर्थिकदृष्ट्या हा कालखंड चांगला आहे. उच्च शिक्षण घेणाऱ्यांसाठी हा कालखंड चांगला असणार आहे. योग्य व्यक्तीचे मार्गदर्शन तुम्हाला मिळताना दिसत आहे, ज्यायोगे तुमच्या जीवनाला सकारात्मक कलाटणी मिळणार आहे. परिवारामध्ये सुद्धा हा कालखंड चांगला असणार आहे. परिवारामध्ये धार्मिक कृत्ये हा सूर्य घेऊन येताना दिसत आहे. तीर्थयात्रा करणार असाल तर त्यासाठी सुद्धा हा सूर्य तुम्हाला संधी मिळवून देणार आहे. या कालखंडात तुम्ही तुमच्या वडिलांचा आशीर्वाद घेतला पाहिजे आणि तुम्ही ज्येष्ठांचा योग्य तो सन्मान सुद्धा केला पाहिजे. स्वास्थ्याच्या दृष्टीने हा कालखंड मेष राशीसाठी ठीक आहे, परंतु आपला आहार हा संतुलित त्यांनी ठेवला ठेवणे हे त्यांच्याकडून अपेक्षित असणार आहे. वृषभ राशीच्या जातकांसाठी चतुर्थेश असलेला हा सूर्य त्यांच्यासाठी अष्टम भावातून गोचर करणार आहे. अर्थात वृषभ राशीसाठी ही स्थिती फारशी चांगली नाही, कारण अष्टम भाव हा गुप्ततेचा, दुर्घटनेचा भाव आहे. स्वास्थ्यविषयक चिंता या कालखंडात तुम्हाला सतावू शकतात आणि जर ज्यांना डॉक्टरांनी आधीच शस्त्रक्रियेचा सल्ला दिला असेल त्यांच्या शस्त्रक्रिया या कालखंडात घडून येऊ शकतात. विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल नसणार. त्यांचे मन अभ्यासात हे लागताना दिसत नाही. आर्थिकदृष्ट्या ठीकठाक स्थिती असलेला हा कालखंड आहे, परंतु पैतृक संपत्तीविषयी हा कालखंड त्यांच्यासाठी चांगला आहे. अधिक मेहनत ही विद्यार्थ्यांना घ्यावी लागणार आहे. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी सुद्धा हा कालखंड त्यांना मनासारखे यश मिळवून देताना दिसणार आहे. नोकरीमध्ये वरिष्ठांची गैरसमज हे होऊ शकतात, सहकाऱ्यांशी मतभेद होऊ शकतात. वृषभ राशीच्या जातकांनी आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवणे त्यांच्याकडून अपेक्षित असणार आहे. व्यापार हा सुद्धा तुम्ही सावधानतेने केला पाहिजे आणि गुंतवणूक ही सुद्धा तुम्ही सावधतेने केली पाहिजे. या कालखंडात तुम्ही ज्येष्ठांचा आणि वडिलांचा आदर केल्यास तुम्हाला हे गोचर शुभ ठरण्यास मदत मिळणार आहे. आणि स्वास्थ्याचा विचार करता ज्यांना पचनाच्या तक्रारी आहेत, रक्तदाबासारखे विकार आहेत, त्यांनी आपल्या स्वास्थ्याची विशेष काळजी ही घेणे अपेक्षित असणार आहे. आणि उपाय म्हणून वृषभ राशीच्या जातकांनी अन्नदान जरूर करावे. तर मिथुन राशीच्या जातकांसाठी लग्नेश असलेला हा मिथुन राशीच्या जातकांसाठी तृतीयेश असलेला हा सूर्य त्यांच्यासाठी सप्तम भावातून गोचर करत आहे. सप्तम भाव हा दाम्पत्याचा भाव आहे. दाम्पत्य जीवनामध्ये हा सूर्य उलथापालथ घडवू शकतो. वादविवादापासून त्यांनी स्वतःला दूर ठेवले पाहिजे. दाम्पत्य जीवनासाठी हा सर्वात संवेदनशील काळ असणार आहे. दाम्पत्य जीवनात तणाव हे निर्माण होऊ शकतात. त्यांनी अहंकाराला सुद्धा आपल्या जीवनामध्ये थारा देता कामा नये. विद्यार्थ्यांसाठी हा कालखंड चांगला आहे. नोकरीत सुद्धा विनम्रता ही तुम्हाला गरजेची असणार आहे आणि व्यापारासाठी हा कालखंड मात्र चांगला असणार आहे. स्वास्थ्याचा विचार करता स्वतःचे आणि स्वतःच्या जोडीदाराचे स्वास्थ्य हे त्यांनी सांभाळले पाहिजे. त्याचबरोबर मानसिक स्वास्थ्य हे सुद्धा सांभाळले पाहिजे. तर कर्क राशीच्या जातकांसाठी धनेश असलेला हा सूर्य षष्ठ भावातून आपले गोचर करत आहे. हा भाव संघर्षाचा आहे, स्पर्धेचा आहे, रोगाचा आहे, शत्रूंचा आहे. त्याचबरोबर कर्ज आणि ऋण यांचा विचार सुद्धा याच भावावरून होते. कार्यक्षेत्रामध्ये प्रतिस्पर्ध्यावर तुम्ही मात करू शकणार आहात. वरिष्ठांचे सहकार्य आणि आत्मविश्वास तुम्हाला मिळताना दिसत आहे. सत्सत विवेक बुद्धीला स्मरून तुम्ही प्रत्येक काम केले पाहिजे. विद्यार्थ्यांना त्यांचे मन एकाग्र करणे हे गरजेचे असणार आहे. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी हा कालखंड मनासारखे यश मिळवून देताना दिसत आहे. वाहन हे मात्र त्यांनी जपून चालवले पाहिजे आणि कामाचा अतिरिक्त ताण त्यामुळे तुम्हाला स्वास्थ्य बिघडण्याची शक्यता ही दिसून येत आहे. कुटुंबात सुद्धा गैरसमज होण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. आणि स्वास्थ्याचा विचार करता पचनसंस्थेचे विकार, रक्तदाबासारखे विच विकार असतील तर त्यांनी स्वतःची काळजी घेणे गरजेचे असणार आहे. उपाय म्हणून सूर्योपासना करणे, घरातील ज्येष्ठांचे आशीर्वाद घेणे हे त्यांच्यासाठी उपयोगी पडणार आहे. तर सिंह राशीच्या जातकांसाठी लग्नेश असलेला हा सूर्य पंचमातून आपले गोचर करत आहे आणि हा कालखंड सिंह राशीसाठी सुद्धा एक श्रेष्ठ असा कालखंड म्हणता येऊ शकतो. परंतु त्यांनी आपले निर्णय हे सावधानतेने घेतले पाहिजेत. घाई गडबडीत घेतलेला निर्णय त्यांच्यासाठी चुकीचा ठरू शकतो आणि सिंह राशीसाठी सुद्धा विनम्रता अंगी बाळगणे हे महत्त्वाचे असणार आहे. विद्यार्थ्यांसाठी हा कालखंड अनुकूल असाच आहे. तुमच्यातील गुणांना वाव मिळताना दिसत आहे. सफलताही सुद्धा तुम्हाला मिळणार आहे, परंतु मेहनतीत मात्र त्यांनी कसूर ठेवू नये. कार्यक्षेत्रात तुम्हाला मानसन्मान मिळताना दिसत आहे. नोकरीसाठी हा कालखंड चांगला आहे आणि वरिष्ठांचा सहयोग हा सुद्धा तुम्हाला मिळताना दिसत आहे. व्यापारामध्ये नवीन संधी हा सूर्य तुमच्यासाठी घेऊन येत आहे. वडिलांचा योग्य तो आदर करणे तुमच्यासाठी हितावह असणार आहे. आणि कन्या राशीच्या जातकांसाठी हा कालखंड फारसा चांगला असा म्हणता येणार नाही, कारण कन्या राशीसाठी सूर्य हा व्ययेश आहे आणि तो तुमच्यासाठी थोडी त्रासदायक स्थिती निर्माण करताना दिसत आहे. घरातील वातावरण हे कलुषित होताना दिसत आहे. तुम्हाला काळजीही घ्यावी लागणार आहे. व्ययशाचे चतुर्थ भावातून होणारे भ्रमण हे गृह कल कल कलहाला आमंत्रण देणारे असू शकते. धनहानी होणार नाही याची सुद्धा तुम्ही काळजीही घेतली पाहिजे. कार्यक्षेत्रामध्ये तुमचे वरिष्ठ हे तुम्हाला सतावू शकतात. कुटुंबात सुद्धा तुम्हाला जबाबदाऱ्या या वाढताना दिसत आहेत. नवीन जोखीम स्वीकारण्यासाठी हा कालखंड अजिबात चांगला नाही. दाम्पत्य जीवनात सुद्धा मतभेद होण्याची शक्यता हा कालखंड दर्शवत आहे. विद्यार्थ्यांना सुद्धा अतिरिक्त संघर्ष करावा लागणार आहे. अधिक मेहनत ही त्यांना घ्यावी लागणार आहे. आणि कन्या राशीच्या प्रेमी जीवनासाठी सुद्धा त्यांनी प्रेमी जीवन हे सांभाळून वाग वागले पाहिजे. प्रेमी जीवनात अहंकाराला थारा हा त्यांनी देऊ नये. आणि स्वास्थ्याचा विचार करता कन्या राशीच्या जातकाने सुद्धा आहार हा संयमित ठेवला पाहिजे. ज्यांना हृदया विकार आहे त्यांनी स्वतःच्या आरोग्याची विशेष काळजी घेतली पाहिजे आणि स्वास्थ्याचा काळजी घेण्यासाठी त्यांनी ज्येष्ठांचे आशीर्वाद, त्याचबरोबर सूर्योपासना इत्यादी गोष्टींचा अवलंब केल्यास आणि तांबड्या वस्तूंचे जर दान केले तर त्यांनासुद्धा सूर्याचं हे गोचर ठीकठाक व्यतीत होण्यास ही मदत मिळणार आहे. अशा रीतीने आज आपण सूर्याचे राशी परिवर्तन आणि त्याचा मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह आणि कन्या या राशींवर पडणाऱ्या प्रभावाची माहिती घेतलेली आहे. याच्या पुढच्या भागामध्ये आपण राहिलेल्या राशींची चर्चा ही पाहणार आहोत. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया याच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.